अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. द्या ना हो.
काय काय देऊ?
फोन द्या ना तुमचा. बघा, भरपूर जणांनी कमेंट्स केलेले आहेत. तर मला कमेंट्स करण्यासाठी, कमेंट्स वाचून दाखवण्यासाठी वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी आता कमेंट्स वाचून दाखवण्यासाठी ॲक्च्युली हा लाईव्ह सेक्शन घेतलेला आहे. बघा, राहुल गाडे सर म्हणतात ते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. पूजा लोणकर ताई म्हणतात आहे श्री स्वामी समर्थ महाराज ताई, श्री स्वामी समर्थ. शुभम पवार सर म्हणतात आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर.
झाला.
श्रेयस सर म्हणतात आहे श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ दादा सगळ्यांना. योगेश खुटवड सर म्हणतात आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा सगळ्यांना. अनिता चितेताई म्हणतात आहे श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ ताई सगळ्यांना. सुवर्णा तुपे मॅम म्हणतात आहे श्री स्वामी समर्थ. नील पवार सर म्हणतात आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. राजू राऊत सर म्हणतात आहे श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ दादा सगळ्यांना.
गौरी देसाई मॅम म्हणतात ते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई सगळ्यांना. संतोष जोगळे सर म्हणतात ते ताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. शैला पवार मॅम म्हणतात ते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई. कविता पवार मॅम म्हणतात ते श्री स्वामी समर्थ दादा. वैशाली मॅम म्हणतात ते श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त ताई. बघा, तुम्ही लोकांनी असे छान कमेंट्स केलेले आहेत. ॲक्च्युली सगळ्या कमेंट्स वाचण्यासाठी आता एवढा वेळ नाही आहे. जे ठराविक आहेत त्या कमेंट्स मी आता वाचलेल्या आहेत. तर तुमच्या या प्रतिसादामुळे किंवा तुमच्यामुळेच मी हा जो चॅनल आहे तो किंवा माझे हे सबस्क्रायबर आहेत ते वाढत आहेत. तर तुमचं जे प्रेम आहे किंवा तुमचा जो हा आशीर्वाद आहे तो असाच माझ्यासोबत राहू द्यात. विकास सर म्हणतात ते श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ दादा तुम्हाला. संगीता चिलावंत मॅम म्हणतात ते श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ ताई तुम्हाला. मीराताई म्हणतात ते श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई. भावेश सावंत सर म्हणतात ते जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा सगळ्यांना. बघा, ॲक्च्युली आज आहे गुरुवार, तर गुरुवारचा जो आहे आज माझा सातवा गुरुवार आहे. तर त्यानिमित्तच मी जो हा लाईव्ह सेक्शन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मी स्वामींची पूजा वगैरे देखील मांडलेली आहे. स्वामींची पूजा इथे मांडलेली आहे. आज माझा सातवा गुरुवार आहे त्याबद्दल. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होते की ताई तुम्ही आमच्या कमेंट्सला जो आहे तो रिप्लाय देत नाही आहेत, म्हणून मी हा लाईव्ह सेक्शन घेतलेला आहे. चला तर मग कमेंट्स वाचण्यासाठीच मी हा लाईव्ह सेक्शन घेतला होता. तर मी आता हा लाईव्ह सेक्शन बंद करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.